तज्ज्ञ आहेत किंवा पाककलाही कशी त्यांना अवगत आहेत, अगदी मिठापासून पिठापर्यंतची बोली जितक्या सहजरित्या ते बोलू शकतात तितक्याच सहजरित्या मानवतेचं गाणं गात असताना इथल्या जो दुःखित माणूस आहे आरोग्याच्या समस्येनं, त्या माणसाला न्याय देण्याचं काम, आणि त्या माणसाला असं वाटतं की अरे या शहरामध्ये आपलं कोणीतरी असावं, म्हणून आपलेपणाचा माणूस शोधत हा माणूस जेव्हा उमेशजींकडे जातो तेव्हा त्याला असं वाटतं की नाही, उमेश भाऊ आमच्या करतायत. आणि उमेश भाऊंकडे गेल्यानंतर बावन्न लाख रुपयाचं बिल कसं कमी झालं आणि त्याला न्याय कसा मिळाला हेही आपण नेमकेपणानं त्यांच्या मनोगतामध्ये ऐकलं. मला असं वाटतं की आपल्या सगळ्यांना ह्या जाणीवा समजून घेत परस्परांना मदतीचा हात देत पुढे नेलं पाहिजे. कारण साथी हात बढाना एक अकेला थक न जाए, मिलकर बोझ उठाना, हे आपल्यापैकी प्रत्येकाने केलं पाहिजे. तेव्हाच मितूपणातील माणूस मोठा होत आपला माणूस आपण सशक्त करू. तदनंतर आपलं मनोगत व्यक्त करण्याकरता मी निमंत्रित करतो हर्षद नेगनिहाळ यांना, अध्यक्ष शिवउद्योग सहकार सेना, हे आपलं मनोगत या ठिकाणी व्यक्त करतील.
आदरणीय व्यासपीठ आणि उपस्थित सर्व बंधू आणि भगिनींनो, मी काय अनिल दादांसारखा फार चांगला असा वक्ता नाही आहे. अनिल दादांना जवळपास मी वीस पंचवीस वर्षापासून ओळखतो. त्यांचं काम करण्याची पद्धत आणि त्याचं व्यवस्थापन हे आम्ही त्यांच्याकडनं शिकतो. तर आज गुलमोहर वर्ल्ड फाउंडेशनच्या निमित्तानं, वर्धापन दिनानिमित्त अनिल दादांना मी शुभेच्छा द्यायला इथं त्यांनी मला बोलवलं आहे, तर शुभेच्छा देतो. कारण हे वर्ल्ड फाउंडेशन जेव्हा स्थापन केलं तेव्हा दादांनी मला कळवलं होतं आणि बघता बघता एक वर्ष कसं संपलं आहे आम्हाला कळलं नाही. तर इथं त्यांनी मला बोलवलं, त्याबद्दल त्यांचा आभार. इथं मी थांबतो. धन्यवाद.
खरं तर रमेश दादांनी शेवटपर्यंत कार्यक्रमाला थांबावं आपल्यापैकी प्रत्येकाला आणि मलाही तसंच वाटतं, परंतु पुढच्या कार्यक्रमाला जाणं त्यांना क्रमप्राप्त असल्यामुळे आधीच आपल्यासारख्या कार्यकर्त्यांना वेळा घेतलेल्या असतात आणि त्यांच्याकरता वेळा त्यांनी दिलेल्या असतात.